जवळ केलं आणि विनोबांच्या जवळ केल्यानंतर विनोबांनी तो जो सत्याग्रह सुरू केला तो सत्याग्रह शेवटपर्यंत, म्हणजे देवनारचा सत्याग्रह बंद झाला तरी अण्णा दिल्लीला जाऊन सत्याग्रह करत बसले होते. हे अण्णांचं खरं जीवन आहे. आता आपल्या डोळ्यासमोर त्यांच्या जीवनाची दुसरी बा दुसरी बाजूही आहे. ते संतचरण संतांच्या भूमिकेमध्ये पण जगले आणि संतांच्या भूमिकेत जगत असताना ज्ञानेश्वरापर्यंत पोचले. म्हणजे ज्ञानेश्वर, तुकाराम, आपली जी महाराष्ट्राची जी संतांची भूमिका आहे, महाराष्ट्रांचे जे महाराष्ट्रातील असले आहेत ते जे तुकाराम आहेत, रामदास आहेत, ज्ञानेश्वर आहेत, चोखामेळा आहेत, म्हणजे हे पूर्वीच्या सातशे वर्षाच्या पासून आत्तापर्यंत झालेली जी संत मालिका आहे त्या संत मालिकेमध्ये सुद्धा अण्णा अण्णा उत्तम प्रकारे शिरले. मग ते खोपोलीचे कोण, मला सगळ्यांची नावं आता आठवत नाही, खोपोलीचे जे आहेत त्यांचे काहीतरी आज किंवा उद्या काहीतरी उत्सव आहे तिथे, ते जे संत आहेत त्यांचे सुद्धा त्यांनी थोडक्यात चरित्र लिही, या संताचं लिही, त्या संताचं लिही, म्हणजे संपूर्ण जीवन नंतरचं त्यांनी संतापर्यंत घालवलं. अशा हा अण्णांचा प्रपंच कसा झाला? आता हा तिसरा टप्पा अण्णांच्या जीवनाचा. त्यांचा जो जीवनाचा आहे सार आहे, मिळालेला पैसा कसा दुसऱ्याला देता येईल याचा विचार ते आधी करत असत. तुम्हाला एक आठवण सांगते. विनोबांनी ग्रामदान पुष्टीचं काम केलं, करायला आम्हाला सह बिहारमध्ये पाठवलं. तेव्हा अण्णाही बिहारमध्ये आले. ही ब्रह्मी लहान होती, एवढीशी ब्रह्मी ब्रह्मी तिकडे ब्रह्मी लहान होती. तेव्हा ब्रह्मीला घेऊन खांद्यावर अण्णा, कुसुम आणि ब्रह्मी तिघे जण तिथे एका खेड्यात रा तिघेच जण राहिले होते. कार्यकर्त्याची अवस्था काय असते, कार्यकर्त्यांनी काय करायचं, कार्यकर्त्यांनी कामही करायचं आणि कार्यकर्त्यांनी गावातल्या लोकांच्या जवळ जाऊन जेवणही मागायचं. पहिल्या टप्प्यात ग्रामदानी लोकांना सात सात कमानी घालून आम्हाला आमच्यासाठी खूप मोठे समारंभ करायचे लोकांनी. आणि जेव्हा आमच्या शर्तीवर सही करायची वेळ यायची तेव्हा सगळे पळून जायचे. अशा स्थितीत कार्यकर्त्याला मिळालेला जो पैसा असायचा त्याच्यात ही छोटीशी ब्रह्मी, कुसुम आणि अण्णा हे तिघेजण जगायचे. जगायचे म्हणजे काय, अण्णाला दिलेला पैसा अण्णा गावातल्या विद्यार्थ्याला वाटून द्यायचा आणि नंतर खायचं काय, मग आमच्या केंद्रावर माणसं यायची त्या गावात, अरे तुमचा कार्यकर्ता तिथे आहे रे, तर मग आम्ही एका माणसाला पाठवायचं आणि त्याची सगळी आर्थिक व्यवस्था करून त्याला परत पाठवायचं.
त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती जी प-, होती ज्या मानाने, त्या मानाने त्यांनी ज्या ज्या लोकांना डॉक्टर साहेबांना माहिती आहे, आणि इथे ही जी जी बडजकडी जमलेली मंडळी आहेत यांचा मला परिचय नाही, त्याच्यामुळे मी कोणाचंही नाव घेऊ शकत नाही. तर या मंडळींपैकी त्यांना कोणी मदत केली असेल आणि इतर मदत आजूबाजूच्या लोकांनी केली असेल, अशा पद्धतीचंच त्याचं जीवन, त्याच्या कुटुंबाचं जीवन झालेलं आहे आणि ब्रह्मीचं शिक्षणही झालेलं आहे. या कुसुमनी तिच्या विचार त्या विचाराची नसतानाही अण्णाचा प्रपंच आत्तापर्यंत व्यवस्थित, आपली तब्येत खराब असताना सुद्धा तिने सांभाळला. अण्णासाहेबांसारख्या फकीराबरोबर जीवन जगणं फार कठीण, फार कठीण. तुकाराम तुकारामाचा अवतार याच्याशिवाय त्याचं वर्णन कुसुम पाहता येत. आणि ब्रह्मीनी तुमच्या सर्वांच्या भेटी घेऊन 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 हा कार्यक्रम केला. वास्तविक या कामाची कामाची जबाबदारी एक कृष्णधामचा हा भाग आहे, या भूमिकेतून मी बोलते, ही जबाबदारी या गावाची होती. गावाने उत्तम भजन ठेवायचं मोठं आणि गावानी हा हा आजचा दिवस साजरा करायचा, अशा भूमिकेत अण्णाची ही पहिली पुण्यतिथी साजरी व्हायला पाहिजे होती. परंतु हे सगळं या मुलींनी आपल्या खांद्यावर घेतलं आणि सगळ्यांशी संपर्क करून पार पाडलं, म्हणून तिला धन्यवाद देते आणि आणखी त्यांचं केला.
यानंतर महिलामध्ये कोण बोलणार आहे का? मी आहे का महिलामध्ये कोण बोलणार?
एकच मिनिट सर. सर,
हा हा बोला.
अण्णांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो.
हा, उभं राहा की तुम्ही.